देशाच्या राजकारणात मराठा नेता म्हणून sharad pawar यांची ओळख आहे. मात्र मराठा आरक्षणाचा तिढा सोडवताना एकनाथ शिंदे ही ओळख पुसून तर टाकत नाहीत ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. मराठा आरक्षणामुळे शिंदे मराठा स्ट्रॉंगमॅन झालेत का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. असं वाटण्यामागची कारणं नेमकी काय आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिंदे मराठा स्ट्रॉंगमॅन होण्यामागची कारणं काय? मराठा आरक्षणाचा तिढा काही प्रमाणात सोडवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश मिळालं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेत मराठा समाजाला आरक्षण देणारच असा शब्द दिला होता आणि तो त्यांनी प्रत्यक्षात उतरवला देखील. तसं पाहिलं तर एकनाथ शिंदेचा दबदबा आतापर्यंत कल्याण आणि ठाणे या भागातच राहिला आहे. परंतु मराठा आरक्षणामुळे शिंदेची मराठवाड्यात एंट्री झाली आणि जी आतापर्यंत कोणत्याही मराठा नेत्याला जमलेली नाहीये. याचा फायदा त्यांना आगामी काळात नक्की होईल यात काही शंका नाही. मराठवाड्याचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास पाहता या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचा दबदबा राहिलेला आहे. म्हणजे थोडक्यात मराठवाडा हा ठाकरे गटाचा बालेकिल्लाच होता. मात्र मराठा आंदोलनात शिंदेंनी स्वतः पुढाकार घेत ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात सेफ एंट्री केली आहे. गेल्या 4 महिन्यांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात शिंदेंनी जातीने लक्ष घातलं होतं. एवढंच नाही तर तोडगा काढण्यासाठी ते स्वतः जरांगेंशी थेट संवाद साधत होते. जरांगेंचं उपोषण सोडवण्यासाठी मध्यंतरी शिंदेंनी मुंबईहून थेट आंतरवाली सराटी गाठलं होतं. त्यांच्या या कृतीनं मराठा समाजात त्यांची एक वेगळी छबी निर्माण होण्यास मदत झाली होती. मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटत असताना शिंदेंनी स्वतः एक मराठा लाख मराठा ही घोषणा देत मराठा समाजातील जनतेला बळ देण्याचं काम केलं. शिंदेंच्या या घोषणेमुळे केवळ मराठवाड्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील जनतेचा विश्वास संपादित करण्यास शिंदेंना मदत झाली. मध्यंतरी केलेल्या बंडखोरीनंतर शिंदेंवर चहूबाजूंनी मिंदे सरकार म्हणून आरोप केले जात होते. मात्र या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत शिंदे केवळ आणि केवळ सर्व समाजातील लोकांसाठी काम करण्यावर आणि विकासाच्या राजकारणावर काम सुरू ठेवलं. या त्यांच्या भूमिकेमुळे शिंदेंची संपूर्ण महाराष्ट्रात कामसू मुख्यमंत्री म्हणून समोर येण्यास मदत झाली. मराठा आरक्षणात शिंदे फडणवीस सरकारच्या पडद्यामागे अनेक हालचाली घडत होत्या. मात्र जरांगेंशी किंवा मराठा समाजातील नेत्यांशी चर्चा करताना शिंदे आघाडी घेत होते. कारण जर फडणवीसांनी हा मुद्दा हातात घेतला असता तर याला मराठा ब्राह्मण अशी तार जोडण्यात आली असती आणि या दोन्ही समाजातील वाद वेगळ्या वळणावर गेला असता. त्यामुळे जरी आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस आणि शिंदेंची पडद्यामागे एकत्र चर्चा होत असली तरी मुख्य भूमिकेत शिंदेंनी आघाडी घेतली होती हे मात्र नक्की. त्यांची ही आघाडी पाहता शिंदे केवळ कल्याण ठाणे भागातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी स्ट्रॉंग मॅन म्हणून समोर येण्यास मदत झाली आहे हे मात्र नक्की. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.